राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची आज 24 जानेवारी रोजी ईडी चौकशी होती. ते कार्यालयात दाखल झाले. बारामती ॲग्रो कारखाना प्रकरणी रोहित पवार ईडीच्या रडारवर असून त्या प्रकरणी त्यांची चौकशी होतीये. या प्रकरणी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
आपल्या सर्वांना माहिती आहे की ईडी एक एनडीएचा महत्त्वाचा घटक दल झालेला आहे. ईडी असेल, IT असेल, सीबीआय असेल, जे कोणी, आणि मी सतत बोलत आलेलो आहे, कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकारविरुद्ध बोलत असतात, असत्यविरुद्ध बोलत असतात, सत्य बोलत असतात, त्यांना सतवलं जातं. आज राजकारण्यांवर ही वेळ आहे. 2024ला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल, हे आजपासून तुम्ही ओळखून घ्या. मुख्य गोष्ट हीच आहे. आपण सूरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल, न्याय आम्ही ह्याच्यासाठीच मागतोय कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदे गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी, पण सूरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी. म्हणजे हा खरा न्याय आपल्या देशात चाललाय की पाकिस्तानमध्ये चाललाय? पाकिस्तानमधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का? हा प्रश्न विचारणं महत्त्वाचं झालं आहे आज.
अमोल कीर्तीकरांना देखील नोटीस आलं आहे.
होणार ना, अमोल कीर्तीकर आहेत, सूरज चव्हाण आहेत, आपण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात, पण जे मालक आहेत संजय माशेळकर ते मिंदे गटात आहेत. मग त्यांना कोण विचारणार? त्यांना ईडी विचारणार आहे की नाही, अटक करणार आहे की नाही, की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे? आम्ही आता न्यायदेवतेकडे न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे, नाही तर आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल. ही एक गोष्ट झाली. पण जसं सूरज चव्हाण आहेत, रोहित पवार आहेत, अमोल कीर्तीकर आहेत, तसं किशोरीताईंना हैराण केलं जातं आहे, तसं वायकरजींना हैराण केलं जातं आहे, राजन साळवीजींना हैराण केलं जातं आहे आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातं आहे की आमच्यात या, म्हणजे भाजपात या किंवा मिंदी गटात या, नाहीतर तुम्हाला आत टाकू. ही आज देशातली परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांमध्ये पण झालं.